K J news India चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक बातम्या. उमरगा तालुक्यातील तुरोरी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंती साजरी करण्यात आली. दर सालाप्रमाणे ह्या वर्षी ग्रामपंचायत कार्यालय तुरोरी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. या ठिकाणी तुरोरी गावातील समस्त सरपंच मयुरी नितीन जाधव, उपसरपंच तुकाराम मन आभा जमादार, राहुल कांबळे, घनश्याम भोसले, रोहित ममाळे, रमेश्वर तमेश भीम नगर मधील अनुयायी म्हणून राजका राजनारायण कांबळे, बाबू सूर्यवंशी, लालू सूर्यवंशी, अरविंद कांबळे, किशोर गायकवाड, दीपक गायकवाड, नागेश पेटर, सागर गायकवाड, बाबूराव कांबळे, राजू सूर्यवंशी, बालाजी गायकवाड व राजाभाऊ निवृत्ती तुरोरीकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मोलाचं मार्गदर्शन केलं. त्यानंतर भीमनगरमध्ये आंबेडकर पुतळ्याला हार घालून बुद्धवंदना घेण्यात आली. सर्व तुरोरी गावात प्रत्येक ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. सर्व भीम सैनिकांमध्ये, शिवसैनिक भक्तांमध्ये आनंदी वातावरण निर्माण झालेला दिसून आला आहे. K J news India Marathi.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.